हाय हॅलो, मी प्राजक्ता, स्वागत आहे तुमचे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे myukmemories. तर आम्ही भारतात आलो आहोत. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलाच असेल आमचा UK to India travel vlog. तर काल सकाळी आम्ही 6:45 वाजता पुण्यामध्ये पोचलो, म्हणजे चाकणमध्ये माझ्या माहेरी आईवडिलांच्या घरी. आणि 20-22 तासांचा प्रवास झाल्यामुळे खूप टायर्ड झाल्यासारखं झालं, खूप थकवा आला होता. म्हणून 2-3 तास आराम केला, फ्रेश झालो, जेवण केलं आणि पुन्हा पुण्यामध्ये गेलो शॉपिंगला. तर मागच्या व्लॉगमध्ये तसं तुम्हाला सांगितलंच होतं की आम्ही शॉपिंगला चाललेलो आहोत. तर शॉपिंग कशासाठी आणि भारतात का आलो, तर याचं उत्तर म्हणजे आम्ही भारतात आलो आहोत, आमची भाची ऐश्वर्या हिचं लग्न आहे, तर लग्नासाठी आम्ही आलेलो आहोत. कदाचित हे व्हिडिओ थोडे लेट येतील, परंतु खूप छान छान व्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर आता मी आहे माझ्या आईच्या घरी, आईवडिलांच्या घरी आणि सगळं आवरलेलं आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे 12:30 आणि आम्ही आता सासरी चाललेलो आहोत, माझ्या सासरी जाणार आहे. तर आज माझ्या सासरी आहे आमच्या भाचीचं केळवण, ऐश्वर्याचं केळवण आहे. तर हा व्लॉग तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच, केळवणचं संपूर्ण व्हिडिओ. सो मी आता निघाले आहे, सर्व बॅग वगैरे पॅकिंग केली, शॉपिंग केली होती, ते सर्व घेतलेलं आहे. तर चला आपण जाऊया आणि मग पुढे गेल्यानंतर भेटते. खूप ऊन आहे इकडे इंडियामध्ये.
या इकडं. ही बॅग ठेव आता.
आत्या श्रावण बाय बाय करा.
ठेव ठेव मागं.
मला सोडवायला सगळे चाललेले आहेत आमच्या घरचे.
पनीर मांडीवर ठेवलं.
माझी चुलती आहे, मोठी काकू, इकडे वहिनी आहे, आई आहे. आम्ही आता सामान भरत आहे.
Bye bye आई.
तर आताच आम्ही निघालोय, गाडीमध्ये सर्व बॅग्स वगैरे भरल्या आणि चाकणमधून थोडंफार अजून केळवणचं डेकोरेशनचं साहित्य घ्यायचं होतं, काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्या घेतल्या आणि निघालो. आता आम्ही आलेलो आहोत नाशिक हायवेला, राजगुरुनगरच्या पुढे आलोय आणि मला सोडण्यासाठी आलेली आहे माझी मोठी आई आहे, ही माझी मोठी चुलती, माझी आई आहे, भावांची मुलं आहेत ही. शर्विल पुढे बसलाय त्याच्या डॅडीच्या मांडीवर, माझा भाऊ आहे इकडे, तो गाडी चालवतोय आणि हा भावाचा मुलगा आहे.
आणि आज जे केळवण आम्ही करणार आहोत हे माझ्या भाचीसाठी म्हणजे ऐश्वर्यासाठी सरप्राईज आहे, खूप मोठं सरप्राईज आहे. अजून त्यांना माहीत नाही आहे, आमच्या ताईंसाठी सरप्राईज आहे. सो चला आता घरी जाऊन पटकन डेकोरेशन करायचं आहे, आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, तुमच्यासोबत सर्व शेअर करणारच आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चला भेटते तुम्हाला पुढे गेल्यानंतर. कसं आहे परी? कसा आहे वडापाव? छान. कसं आहे?
छान आहे.
चल बॉस, कौन है कौन है कौन है कौन है? पावचो साऊंड. चला काका काका.
तर इथे आम्ही येणार म्हणून आमच्या घरचे सगळेच आतुरतेने वाट पाहत होते, स्पेशली शर्विलची खूप वाट पाहत होते. आणि त्यानंतर मग या आहेत माझ्या नणंदबाई जयश्रीताई, यांनी सोहमचं शर्विलचं आमचं दोघांचं हळदी कुंकू लावून छान औक्षण केलं, ओवाळलं. आणि इथे तुम्ही पाहू शकता मलाही त्यांनी हळदी कुंकू लावलं आणि औक्षण केलं, पेढा भरवला आणि मी पण त्यांना हळदी कुंकू लावला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मग या आहेत माझ्या मिस्टरांच्या मामी, त्यांनी पण सर्वांना हळदी कुंकू लावून औक्षण केलं, पेढा भरवला. आणि त्यानंतर मग या आहेत माझ्या जाऊबाई सविताताई, यांनी पण आम्हाला छान हळदी कुंकू लावून औक्षण केलं. तर थोड्या वेळापूर्वीच आम्ही घरी आलो, आमचं छान स्वागत झालं आणि त्यानंतर वेळच नाही, म्हणजे आल्यापासून कामच चालू आहे. घरामध्ये डेकोरेशन पण करायचं होतं केळवणचं आणि स्वयंपाक पण तुम्हाला सांगितलं केळवणचा स्वयंपाक चालू आहे. तर आता स्वयंपाक निम्मा झालेला आहे आणि गरम गरम पुऱ्या बनवायच्या आहेत आणि बाहेर डेकोरेशन पण चालू आहे. आणि आमची जी भाची आहे ऐश्वर्या, तिची मेहंदी पण चालू आहे, तर तुम्हाला दाखवते मी. इथे पहा, ही माझी वहिनी आहे, पुऱ्या पुऱ्या लाटते ती. ही मैत्रीण आहे वनिता. माझी काकू आणि आई दोघींचा आंबारस बनवायचं चाललंय. आणि ह्या आमच्या ताई त्या <laughs> बनवतात काहीतरी. तर आता आपण बाहेर हॉलमध्ये पाहू, केळवणचं डेकोरेशन चाललंय. तर माझ्या मैत्रिणीला सांगितलं तर ती खूप छान डेकोरेशन करते. तर बाहेर इथे हॉलमध्ये खूप छान डेकोरेशन केले माझ्या मैत्रिणीने. तुम्हाला सांगितलं की ती डेकोरेशन करते आणि तिला मी ऑर्डर दिली होती. सो ती माझ्यासाठी खूप म्हणजे चाकणमधून इकडे अळकुटी गावामध्ये आले तिथं, तर तिला सर्वात आधी thank you म्हणायचं आहे मला की तू माझ्यासाठी एवढ्या लांब आलेली आहे. आणि तिने डेकोरेशन तिचा चालू आहे, काम करते. तर ती डेकोरेशनच्या ऑर्डर पण घेते आणि तुम्हाला जर हवं असेल तर तिचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. पुणे जिल्ह्यामध्ये ती ऑर्डर स्वीकारते. तर तुम्हाला दाखवते मी तिचं डेकोरेशन.
तर ही माझी मैत्रीण नीता खूप सुंदर असं डेकोरेशन करते आणि ती रंगबेरंगी छान फुलांच्या पाकळ्या घेऊन आली. ती डेकोरेशनचं साहित्य तिचं सगळं घेऊन आली ती. तर आता तिचं काम चालू आहे, ते तुम्ही पाहू शकता. पाटाभोवती ताटाभोवती छान सुंदर अशी फुलांची रांगोळी तिने काढलेली आहे आणि पाठीमागे भिंतीला पण छान असं डेकोरेशन केले, केळवण नावाचा बोर्ड लावलेला आहे. तर आता फायनल डेकोरेशन झाल्यावर तर पुन्हा एकदा दाखवेलच मी तुम्हाला.
तर मेहंदी आर्टिस्ट बोलवली होती, तिच्याकडनं मेहंदी काढून घेत आहे. तर ती सुद्धा मेहंदीच्या ऑर्डर घेते आणि तुम्हाला कोणाला हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तिचाही मी नंबर शेअर करते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पुणे नगर जिल्हा दोन्ही जिल्ह्यामध्ये ती मेहंदीची ऑर्डर घेते. तर चला तुम्हाला ब्रायडलची मेहंदी दाखवते.
तर ही आहे गीतांजली, ही मेहंदीच्या ऑर्डर घेते आणि हिचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. खूप सुंदर अशी मेहंदीचे बारीक डिझाईन तिने काढलेली आहे. हातावर मेहंदी काढून झालेली आहे आणि पायावर आता मेहंदी काढायचं काम चालू आहे. तर हातावरची मेहंदी इथे तुम्ही पाहू शकता, खूप बारीक नाजूक अशी मेहंदीची डिझाईन काढलेली आहे. आणि ही आहे आमची नवरीबाई ऐश्वर्या. तर हातावरची आणि पायावरची दोन्ही मेहंदी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण जाऊया पुन्हा एकदा किचनकडे, चला. तर इकडे किचनमध्ये आता जवळपास सगळा स्वयंपाक झालेला होता, फक्त पुऱ्या करायच्या होत्या आणि सलाड कट करायचं होतं. तर इकडे गरम गरम पुऱ्या लाटून तळायचं काम चालू आहे आणि इकडे आंबारस बनवलेला होता, तर ब्लेंडरने छान तो बारीक करत आहे आमच्या ताई. आणि फायनली सर्व डेकोरेशन तयार झालेलं होतं. इथे तुम्ही पाहू शकता समोर खूप सुंदर असं नीताने केळवणचं डेकोरेशन केलेलं आहे. फुलांच्या पाकळ्यांनी छान सजवलेलं आहे आणि बाजूलाच रांगोळी काढलेली आहे. रांगोळीमध्ये नाव लिहिलेलं आहे ऐश्वर्याचं केळवण. तर खूप सुंदर अशा पद्धतीने तिने केळवणचं डेकोरेशन करून दिलेलं आहे, ते तुम्ही समोर पाहू शकता. आणि हे आहे पोर्चमधील डेकोरेशन. आता आपण आतमध्ये घरात हॉलमधलं डेकोरेशन पाहूया.
तर हॉलच्या मेन दरवाजापासून तिने असं फुलांच्या पाकळ्यांनी छान असे डिझाईन काढलेले आहे आणि समोर भिंतीला पण छान अशा फुलांच्या माळा लावलेल्या आहेत. केळवण नावाचं बोर्ड लावलेलं आहे आणि त्याखाली पानांवर हाताने लिहिलेले केळवणचे सुविचार आहेत आणि वर bride असं नावाचं बलूनचं नाव लावलेलं आहे. आणि त्याच्या बाजूलाच मेहंदीचं छान छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे. ताटामध्ये मेहंदीचे कोण आणि नागिनीची पानं ठेवून छान ताट सजवलेलं आहे. ताटाभोवती छान फुलांची रांगोळी काढली आहे. मेहंदी नावाचा बोर्ड लावलेला आहे. तर हा व्हिडिओ मी नंतर अपलोड करेल, कारण जास्त मोठा होईल, त्यामुळे मी फक्त आता केळवणचाच व्हिडिओ अपलोड करत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता नवरी आणि नवरीच्या घरचे आलेले आहेत आणि छान त्यांचं स्वागत झालेलं आहे. त्यांची छान एंट्री घेतलेली आहे मी व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहू शकता. नवरीने छान असा ड्रेस घातलाय आणि त्यांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्या टाकून आम्ही छान स्वागत केलं त्यांचं. आणि इथे त्यांच्या घरचे आहेत सर्वजण. त्यानंतर मग फुलांच्या पाकळ्यांनी जे डेकोरेशन केलं होतं त्यावरून नवरीचं छान असं स्वागत केलं घरामध्ये. आणि मी आणि माझ्या जाऊबाई आम्ही दोघींनी पण छान हळदी कुंकू लावून औक्षण केलं. इथे मी bride टू बीचा सॅश आणला होता तो घातला आणि ब्राईडचं बेल्ट आणलेला तो एक घातला. त्यानंतर मग आमच्या ताईंनी छान हळदी कुंकू लावून ऐश्वर्याचं स्वागत केलं, औक्षण केलं. आणि व्हिडिओज शूटिंग आणि फोटोग्राफी दोन्ही असल्यामुळे व्हिडिओ शूटिंगही चालू होते आणि फोटोही काढत होतो आम्ही. त्यानंतर मग मी ऐश्वर्याचा हळदी कुंकू लावून औक्षण केलं आणि सोनं असतं त्याने ओवाळतात तर तेही केलं. त्यानंतर 1 रुपयाचा कॉईन असतो त्याने पण ओवाळलं जातं.
आणि फोटो काढले. त्यानंतर मग आम्ही दोघींनी, ऐश्वर्या आमची भाची आहे त्यामुळे भाचीच्या पाया पडतात म्हणून आम्ही दोघींनी पण भाचीच्या पाया पडलो आणि ते फोटो काढले. आणि नवरीबाईची घरामध्ये एंट्री झाली. छान मस्तपैकी हे केळवणचं स्वागत केलं. तर तुम्हाला सांगितलं होतं की हे केळवणचं सरप्राईज आहे. केळवण आहे हे माहीत होतं त्यांना, पण केळवण म्हणजे फक्त जेवण बनवण्याचा मेनू त्यांना माहीत होता. एवढं डेकोरेशन हे आमच्या घरच्यांसाठी पण खूप मोठं सरप्राईज होतं. तर आता इथे माझे मोठे दीर आणि माझ्या ताई हे दोघेजण सर्वांना हळदी कुंकू लावून त्यांचं औक्षण करत आहे. हे आहेत माझे नंदावे, आमचे दादा, आमचे भाऊजी त्यांना कुंकू लावून त्यांचं स्वागत करत आहे. शर्विलला त्यांनी घेतलं आहे कडेवर, शर्विल पण खूप लाजत आहे. आणि पाठीमागे आमच्या ताई सर्व लेडीजला हळदी कुंकू लावून आतमध्ये त्यांचं स्वागत करत आहे. तर त्यानंतर इथे आहेत आमच्या म्हणजे माझ्या नणंदबाई आहेत, जयश्रीताई त्यांच्या नणंद आहेत या. त्यानंतर त्यांच्या नंदेचा मुलगा आहे प्रतीक, त्यांनाही कुंकू लावून औक्षण करत आहे. ह्या आहेत आमच्या ताईंच्या जाऊबाई, त्यांनाही हळदी कुंकू लावून त्यांचं स्वागत करत आहे. आणि त्यानंतर मग हे आहेत माझ्या मिस्टरांचे मामा, त्यांनाही कुंकू लावून औक्षण केलं. आणि त्या आहेत मामी, त्यांना पण हळदी कुंकू लावून छान स्वागत केलं सर्वांचं. त्यानंतर मग माझ्या घरचे आणि आमच्या ताईंच्या घरचे माहेरचे आलेले होते, त्यामुळे मग त्यांनाही त्यांचंही स्वागत केलं हळदी कुंकू लावून. इथे आहे माझी मोठी आई आणि माझी आई, त्यांना आमच्या ताई हळदी कुंकू लावून त्यांचंही स्वागत करत आहे. आणि त्यांच्या पाठीमागे होत्या त्यांच्या आई, त्यांनाही स्वागत केले त्यांचंही छान. आणि त्यानंतर मग इथे हे आहेत माझे सासरे, तर नवरीने त्यांचा आशीर्वाद घेतला आहे आधी आणि फोटोही काढत होते, त्यामुळे जास्त वेळ लागत होता. त्यानंतर मग नवरीला पाटावर बसायला सांगितलं आणि एवढं सगळं पाहून तर आमची नवरी सरप्राईजच झाली, कारण याबद्दल त्यांना कोणालाच काहीच आयडिया नव्हती. आणि इथे तुम्ही पाहू शकता जेवणाचं ताट रेडी आहे. यामध्ये आहे आंबारसाचा थाट आणि बाजूलाच असणारी मिठाई. तर सर्व प्रकारची मिठाई आणली होती, नमकीन आणले होते आणि आमच्या ताईंनी सांजुऱ्याच्या पुऱ्या आणि माझ्या आईने अनारसे असं दोन्ही बाजूला दोन प्लेट ठेवलेले आहेत. आणि एवढं सगळं पाहून खरंच खूप सगळेजण सरप्राईज झाले होते आणि खूप छान असं जेवण झालं.
त्यानंतर मग नवरीला आमच्या घरच्यांनी सर्वांनी घास भरवला, खूप सारे फोटोज काढले, त्यांच्या घरच्यांचा मानपान झाला. आणि इथे मला
काही व्हिडिओज काढता आला नाही, कारण घाईमध्येच होतो. तर तुम्हाला केळवणचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर आजचं आमचं ऐश्वर्याचं केळवण खूप छान पद्धतीने पार पडलं, खूप छान सेलिब्रेशन झालं, तुमच्यासोबतही शेअर केलं. तर तुम्हाला आजचा हा केळवणचा विशेष ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ मी ते सेंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.